नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. हरिओम यांचा नाव पाट्यांवर काय हृदयात कोरले आहे, असे भाल येथील ग्रामस्थांचे प्रतिपादन. वडखल गटाच्या भाजपच्या उमेदवारांचा प्रचार एकादशीच्या पावन दिवशी पेण येथील विठ्ठल नगरी समजल्या जाणाऱ्या भाल विठ्ठलवाडी येथे करण्यात आले. त्यावेळी मोठ्या संख्येने भाल विठ्ठलवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषदेचे उमेदवार प्रभाकर तथा हरिओम म्हात्रे, पंचायत समितीचे उमेदवार विवेक म्हात्रे यांच्यासह त्यांचे समर्थक उपस्थित होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अपघाती निधन झाल्याने श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर प्रचाराला सुरुवात झाली. यावेळी विवेक म्हात्रे यांच्यासह मोठे भाल विठ्ठलवाडी येथील ग्रामस्थांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेत प्रसार माध्यमांना आपल्या तिखट प्रतिक्रिया दिल्या की विरोधक हरिओम म्हात्रे यांच्या विकास कामाच्या पाट्या लागल्या नाहीत असे म्हणतात. त्यांना एवढंच सांगणं आहे की हरिओम शेठ यांनी एवढी विकास कामं केली आहेत की त्यांना पाट्यांची गरज नाही. त्यांचे नाव आमच्या हृदयात कोरले आहे. यावेळी उमेदवार प्रभाकर उर्फ हरिओम म्हात्रे आणि विवेक म्हात्रे यांनी प्रत्येक दारोदार जाऊन आपला प्रचार करत आपल्यालाच का निवडून द्यावे याबाबत मतदारांशी हितगुज साधला.
खऱ्या अर्थी हे जे आज रायगड जिल्हा परिषदेचे जे काही निवडणूक होते, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, हे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची महायुती आहे या आणि RPI या महायुतीमध्ये ही ज्या बालगावातली किंवा आजूबाजूची जे काही विकासात्मक कार्य झाले त्याच्यामध्ये खासदार सुनील तटकरे साहेब, खासदार धैर्यशीलदादा पाटील, आमदार रविशेठ पाटील यांनी योगदान इथे दिलेलं आहे. म्हणून ही बारीक छोटी मोठी जी काय आहेत आणि शक्यतो त्यांच्यामुळेच ही कामं झालेली आहेत. विशेषतः असं कोणी सांगू शकणार नाही की आम्ही केलेले आहेत. आणि याच्यामध्ये हे जे आजचे उमेदवार आहेत जिल्हा परिषदेचे हरिओमभाई यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. तसेच आज जे उमेदवार जे दिलेले आहेत, जे हरिओम शेठ दिलेले आहेत, भाई विवेक म्हात्रे दिलेले आहेत, यांच्याकडं कामाचा अनुभव, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची क्षमता, या कारणाने त्यांना प्रचंड प्रतिसाद इथून मिळून जाईल आणि मोठं प्रचंड मताधिक्य मिळवून देऊ अशी आम्ही या भालकरांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो.
आमच्या गावात उमेदवार चांगले असल्या कारणाने आणि त्यांनी कामही ते खूप केली. पहिला प्रश्न म्हणजे पाण्याचा सोडला गावाचा. पाणी आमच्या गावात पाणी अजिबात नव्हता, लांब लांब पाणी आम्ही आणत होतो. त्या पाण्याचा प्रश्न दोघाही सोडला. आणि हरिओम शेटनी एवढी मदत केली, रोड नव्हतं ते रोड आणले, विहीर नव्हती विहीर बांधून दिली हरिओम शेटनी. खूप गावात खड्डे होते तिकडे रोडला, ते खड्डे तयार करून दिले, रस्ते केले, त्याही भरपूर कामं केली. अशी एवढी कामं केली, अशी कोणी कामं केली नाही.
कारण आज बाकीचे जे काही इतर पक्ष आहेत ते फक्त नॉर्मल नॉर्मल राहिलेले आहेत आणि त्यांचं अस्तित्व काही दिवसांनी ते संपुष्टात पण येणार आहे. शेवटी आपल्याला जे मूल वृक्ष असतो, जो ज्या वृक्षाच्या छायाखाली इतर पक्ष आज वावरतात, त्याच पद्धतीनं मूल पक्ष जो आपला बीजेपी आहे आणि ज्या बीजेपीचे जे अधिकृत उमेदवार आहेत आणि अशा पद्धतीनं या दोन्ही उमेदवाराला आपण प्रचंड मतांनी निवडून द्याल याबद्दल कोणतीच शंका नाही. कारण हरिओम यानं आतापर्यंत जी जे कामं केले ते काही पाट्या लावायची गरज नाही आहे. ते पाट्या लावणं आणि तुमच्या हृदयात कोरणं हा फरक आहे. कारण हरिओमचं नाव हा प्रत्येकाच्या हृदयात आहे. ते त्यांना त्याच्यामुळे पाट्याची गरज नाही, त्यांनी कोरलेलं आहे. प्रत्येक वेळेला ते समाजासाठी धावून येणारी अशी व्यक्तिमत्व आहे. विवेकबद्दल काय सांगायचंच नाही, कारण तोही उमेदवार अत्यंत म्हणजे काय माहिती आहे, समाजासाठी धावणारा आणि समाजासाठी काम करणारा आता अत्यंत यंग असा उमेदवार हरिओमला लाभलेला आहे. त्याच्यामुळं दोन्ही उमेदवार हे या वेळेला निश्चित प्रचंड मतांनी निवडून येईल आणि आपला जो राष्ट्रीय पक्ष आहे बीजेपी, या बीजेपीच्या कमळ या पक्षावर आपण शिक्का मारायचा आहे. आता शिक्क्याची प्रथा गेलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यासमोरील बटन दाबायचं आहे आणि प्रचंड मतांनी पुन्हा एकदा मी सगळ्यांना हात जोडून विनंती करीन की आपल्या दोन्ही उमेदवाराला आपण प्रचंड मताने आपल्या गावापासून सुरुवात करूया, मोठेवालपासून सुरुवात करूया आणि अख्ख्या या मतदारसंघामध्ये आपण सगळ्यांना तेच सांगून आपल्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढंच या पांडुरंग चरणी मी प्रार्थना करेन आणि आमच्या गावाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी निश्चित फार मोठ्या भक्कम प्रमाणे राहील.
या निमित्त आम्ही मागील 5 वर्षापूर्वी त्या 5 वर्षाच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन झाले, त्यावेळी आम्ही बहिष्काराचं आवाहन केलं पाण्यासाठी आणि बहिष्कार टाकला. त्यावेळी हरिओम म्हात्रे हे निवडून आले आणि आमची व्यथा जाणली की पाण्यासाठी आमच्या असा असा बहिष्कार टाकला आणि त्यावेळी त्यांनी स्वतःच्या सहखर्चाने टँकरची सुविधा केली. वर्षभर आम्हाला टँकरने पाणी पुरवठा केला. तदनंतर या गावाचा रोड अतिशय खड्डे पडलेले होते. शाळेत जाणाऱ्या मुलांचा प्रश्न असायचा, गाडी ST बंद झालेली. अशा वेळी हरिओम शेटकडे आम्ही विनंती केली, त्यांनी स्वतः खड्डे बुजण्यासाठी प्रयत्न केला आणि स्वतः आणून स्वतः माणसं आणून त्यांनी टाकून दिला आणि ती ST पूर्ववत चालू करून दिली आम्हाला. त्याचप्रमाणे या गावातील विकास कामं ही भाजप पक्षानेच केलेली आहेत. त्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील. आज ज्या ठिकाणी आपण उभे आहेत ते सुद्धा 15 लाखाचा सभामंडप आमदार फंडातून दिलेला आहे. समोर काम चालू आहे भक्तनिवासचा, धैर्यशील पाटील यांच्या निधीतून 7 लाखाच्या निधीतून भक्तनिवासचं बांधकाम चालू आहे. या गावातील अंतर्गत रोड सगळे या भाजप पक्षानेच करून दिलेले आहेत. त्यामध्ये सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्या अथांग प्रयत्नाने या गावाचा कायापालट झालेला आहे आणि आजची ही गावाची ओळख भाल आणि जीवाची शान अशी झालेली आहे. घरोघरी पाण्याचा नळ आलेला आहे आणि हा पाण्याचा नळ हा केवळ भारतीय जनता पार्टीचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या हर घर जल योजनेतून झालेला आहे. आणि आज पहिल्यांदा या वर्षी आम्हाला पिण्याचं पाणी केवळ नळाद्वारे आलेलं आहे. नाहीपेक्षा आम्ही हंड्याने किंवा टँकरने पाणी भरायचो, पण ही परिस्थिती बदल झाली हे केवळ भाजप पक्षामुळं आणि भाजप पक्षाच्या कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्या प्रयत्नाने झालेलं आहे. त्यामुळे जर कोण विरोधक बोलत असेल की हरिओम म्हात्रेने काय काम केलं किंवा भारतीय जनता पार्टीने काय काम केलं, त्यांनी आपल्या डोळ्यावरची चष्मा काढावा, बघावं काय काय कामं केली आणि काय हा.
मित्र, लोक येतील जातील, विरोधक येतील जातील, पण भारतात सत्ता कोणाची आहे, राज्यात सत्ता कोणाची आहे, देशाची पंतप्रधान आपले काय करतात, ह्यांची लोक काय करतात, याचे सहज उदाहरण आपल्याला म्हणजे भाल रोड, आमदार रविशेठ पाटील साहेबांनी हा कॉन्क्रीट रोड पहिला टप्पा केलेला आहे. जलजीवन मिशनमधून आपण हर घर जलची योजना आणलेली आहे. घरोघरी आपण पाईपलाईन जोडलेले आहेत. आता थोडा 2 महिन्याच्या अगोदर 766 कोटी की आपल्या दुबार शेती पिकण्यासाठी आपल्या महायुतीच्या तर्फे सर्व ही योजना आखलेली आहे की अंतर्गत कॅनलचं काम करून की जो लिकेज वगैरे पाण्याचं होते ते कमी होऊन आपल्याला जास्तीत जास्त लवकरात लवकर या भात शेतीसाठी, दुबार शेतीसाठी सुद्धा आपण हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या तर्फे काम चालू केलेलं आहे. मित्र, अभी नहीं तो कभी नहीं ह्या अनुषंगाने आम्हाला विवेक म्हात्रे, प्रभाकर म्हात्रे, हरिओम यांना या गावातून भरघोस मतदानाचा हक्क मिळाला पाहिजे. कारण ह्या गावासाठी या मंदिर शेड असतील किंवा रोडचं काम असेल, ही भारतीय जनता पार्टीच्याच वतीने झालेलं आहे. त्यामुळं मी या ग्रामस्थांचे आज जेवढे लोक हजर आहेत, काही कामानिमित्त बाहेर जातात, त्यांनी सुद्धा मला फोन केलं की हरिओम भाऊ जरा दौऱ्याचा आम्हाला माहिती नव्हता म्हणून आम्ही आज उपस्थित राहू शकत नाही, परंतु त्यांचा सुद्धा आपल्या पाठीशी आशीर्वाद आहे.
आज आपण भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व RPI असा हा महायुतीचा संगम आपला आहे. व आज या भालगावमध्ये जे बोलतात विरोधक की हरिओम शेठ यांनी कुठेच कामं केलेली नाही, तर हरिओम शेठ यांनी या गावामध्ये पाण्याचे प्रश्न पहिला मिटवलेला आहे, रस्त्याचे प्रश्न मिटवलेले आहेत व तसेच या गावामध्ये जो काही विकास झालेला आहे तो आमदार रविशेठ पाटील साहेब, खासदार धैर्यशीलदादा पाटील व खासदार सुनील तटकरे साहेब यांच्यात पाट्या इथे लागलेल्या आहेत. बाकी जे कोण बोलत असतील विकास विकास, तर हरिओम शेट्टी भरपूर विकास केलेला आहे. व तसेच आता जो भालच्या रस्त्याची अवस्था तुम्हाला सर्वांना माहिती होती, किती खड्डे होते, किती काय होते, त्यातला एक टप्पा जो वडावपासून ते कानोवापर्यंतचा टप्पा सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा पहिलंच काम विभागामधलं जिथे कुठे सिमेंट कॉन्क्रिटीकरण नाही, हा टप्पा एक झालेला आहे. व कानोवापासून ते भालपर्यंत विठ्ठलवाडीपर्यंत दुसरा टप्पा आहे, तो एक दुसरा टप्पा हाच भारतीय जनता पार्टीने विकास कामं इथे केलेली आहेत. लोक बोलतात भारतीय जनता पार्टी काय, भारतीय जनता पार्टी काय, तर या भारतीय जनता पार्टीने या खारेपाट विभागातले जे रस्त्याचे प्रश्न होते ते सर्व रस्त्याचे प्रश्न या खारेपाटातले समाप्त केले आहेत. व तसे आज या भालगावामध्ये पण पाण्याची समस्या सुटलेलीच आहे, थोडीशी बाकी असेल तीही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.